प्रत्येक बातमी, प्रत्येक अपडेट.
MCR News घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन, गुन्हेगारी ते शिक्षण, औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी.
सर्वात आधी सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा MCR news.
जिथे नाही कोणी तिथे फक्त आम्ही.
पंडित दीनदयाल उपाध्याय एकात्म मार्गदर्शन हीरक महोत्सव नांदेडमध्ये उत्साहात संपन्न. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिकच्या नांदेड विभागीय केंद्राच्या वतीने पंडित दीनदयाल उपाध्याय एकात्म मार्गदर्शन हीरक महोत्सव आज यशवंत महाविद्यालय नांदेड येथे उत्साहात पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात पंडित दीनदयाल उपाध्याय यांच्या प्रतिमेच्या पूजनाने झाली. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आणि मार्गदर्शक म्हणून आयुर्वेदाचार्य डॉक्टर संकेत कुलकर्णी यांनी उपस्थितांना एकात्मक मानवदर्शन या संकल्पनेवर मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर यशवंत कले पवार, वरिष्ठ शैक्षणिक सल्लागार, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ विभागीय केंद्र नांदेड हे होते. या कार्यक्रमाला डॉक्टर गणेशचंद्र शिंदे, प्राचार्य, यशवंत महाविद्यालय आणि माजी प्रकुलगुरू, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ यांची विशेष उपस्थिती लाभली. या महोत्सवाचे आयोजन यशवंत महाविद्यालय नांदेड येथे करण्यात आले होते. कार्यक्रमाला विभागीय केंद्र नांदेड येथील शेखर जगताप, दिलीप थोरात, विकास पावडे, आईन्स्टाईन मुंडे, नितेश देशमाने तसेच doctor Dnyaneshwar Pupalwad, doctor D Bhosale, doctor Santosh Patil, doctor Pravinkumar Selukar, Bhujang Puyad, Prabhu Dukre आदींसह विद्यार्थी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर डी भोसले यांनी केले तर आभार प्रदर्शन डॉक्टर संतोष पाटील यांनी केले.
सदरील या मार्गदर्शन कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आमचे मित्र डॉक्टर संकेत कुलकर्णी सर आणि ज्यांच्या मार्गदर्शनाने, ज्यांच्या खांद्याला खांद्याला आम्ही खांदा देऊन स्वामी रामानंद विद्यापीठात अधिष्ठाता म्हणून काम केलेले आणि ज्यांच्या मार्गदर्शन प्रमुख कुलगुरू असताना त्यांच्या मार्गदर्शनाने आम्ही काम केलेले असे आमचे ज्येष्ठ आदरणीय प्राचार्य डॉक्टर शिंदे सर तिथे उपस्थित राहिलेले आहेत आणि आपले विद्यार्थी मित्र. खरं म्हणजे पंडित दीनदयाळ उपाध्याय बऱ्याच विद्यार्थ्यांना माहिती आहे नाही नवीन पिढीला. आजकालची पिढी मोबाईलच्या माध्यमातून नेटवर्क खूप हुशार आहेत. तरी पण यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाची धारणा आहे की पंडित दीनदयाळ उपाध्याय व्यक्तिमत्वाबद्दल आणि भारत सरकारच्या शासनाबद्दल विविध उपक्रम राबविले जातात, त्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचावं या दृष्टिकोनातून महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये वरिष्ठ महाविद्यालयामध्ये हा प्रोग्राम घ्यावा असं आमच्या विद्यापीठाचे प्रमुख डॉक्टर बिशन सरांचं यांचं मार्गदर्शन होतं, आदेश होतं. त्या आदेशाला म्हणून आम्ही माननीय प्राचार्य शिंदे सरांना विनंती केली, सर, आमच्या मुक्त विद्यापीठाचा अशा अशा पद्धतीने कार्यक्रम आहे, आपण कृपया वेळ द्यावा, आम्हाला हॉल उपलब्ध करून द्यावा आणि विद्यार्थी उपलब्ध करून द्यावं की जेणेकरून पंडित दीनदयाळ उपाध्याय व्यक्तिमत्व काय होतं, त्यांच्या जीवनचरित्र्यावर आणि भारत सरकारच्या विविध उपयोजना या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचाव्यात. यशवंत कॉलेज महाविद्यालय म्हणलं तर ग्रामीण महाविद्यालयाचे विद्यार्थी, हुशार विद्यार्थी इथं प्रवेश घेतात, कारण इथं नॉलेज आहे, इथं ज्ञानाचे भांडार आहे. या दृष्टिकोनातून ग्रामीण भागातले देखील विद्यार्थी येतात. पंडित दीनदयाळ उपाध्यायाबद्दल भारत सरकारच्या कोणकोणत्या विविध कल्पना, एक जर एका गावातील विद्यार्थी इथे असेल तर ते गावात गेलं तर त्या विद्यार्थ्यांना ग्रामीण भागातल्या महिला, वृद्ध त्यांना मार्गदर्शन करतील, त्याचा पूर्ण बेनिफिट त्यांना मिळेल. या दृष्टिकोनातून विद्यापीठाची अशी धारणा होती, म्हणून हा कार्यक्रम आयोजित केले. आपण सकाळपासून पिरियडला आलात, मला माहिती आहे 2-3 पिरियड तरी झाले असतील आतापर्यंत, पण जास्त आपण वेळातला वेळ काढून सरांनी वेळ दिली आणि आपल्या ज्येष्ठ मार्गदर्शक कुलकर्णी सर इथं उपलब्ध आहेत. मी काय जास्त बोलणार नाही या संदर्भात, पुन्हा कधी तरी योग महोत्सवाच्या माध्यमातून किंवा स्पोर्टच्या माध्यमातून बोलेन. तर पुनश्च आपल्या सर्वांचं स्वागत करतो. माझे दोन शब्द इथं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि यानंतर आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक, प्रमुख पाहुणे डॉक्टर संकेत कुलकर्णी, आयुर्वेदाचार्य, आयुर्वेद पंचकर्म क्लिनिक, चिखलवाडी कॉर्नर यांना असं विनंती करतो की सर, आजच्या या कार्यक्रमानिमित्ताने आपण विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावं.
आदरणीय व्यासपीठ,
प्लीज बोलू नका असं.
प्राचार्य माननीय शिंदे सर, यशवंत कलेकवार सर व प्रिय विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, मला कॉलेजमध्ये बोलायला आलं की आनंद वाटतो, कारण कुठल्याही देशाचं भवितव्य युवकांच्या ओठी असणाऱ्या गाण्यांवर ठरतं असं एक तत्वज्ञ म्हणून गेलं.
पाटील सर, बॅनर चालू करा.
युवक जसा विचार करतात तसं भविष्य देशाचं घडतं. आणि भारत हा असा देश आहे की तो असं मानत नाही की समाज आणि व्यक्ती वेगवेगळे, व्यक्ती आणि समाज हे परस्पर पूरक आहे. त्याचे छोटे उदाहरण, आपण दोन शब्द नेहमी वापरतो, समाज मन.
समाज पुरुष, समाज जीवन या सगळ्या घटनांचा समाज जीवनावर काय परिणाम होतो? म्हणजे भारत देशातला व्यक्ती आणि समाज हे वेगवेगळे नाही आहेत. आमच्याकडे सत्यनारायणाची पूजा असल्या तरी गाव येतो, आमच्याकडे लग्न असलं तरी सर्व जातीपातीचे लोक एकत्र येतात, आमच्याकडे तोरणाला आणि मरणाला दोन्ही वेळेला सगळा समाज एकत्र येतो. लोक काय म्हणतील, समाज काय म्हणेल, अगदी घरातले लहान लहान निर्णय सुद्धा आम्ही समाजाचा विचार करून घेतो. एवढा समाज आमच्या भारत देशाच्या व्यक्तीच्या मनामनामध्ये भिनलेला आहे. मग पाश्चात्य विचारसरणी काय म्हणते? पाश्चात्य विचारसरणी असं म्हणते की व्यक्ती हा सर्वात महत्वाचा, नंतर समाज. भारतीय विचारसरणी म्हणते की मनुष्य हा समाजशील प्राणी आहे. एखाद्या माणसाला सर्व सुविधा दिल्या, असे प्रयोग झालेले आहेत सायकोलॉजीमध्ये. एखाद्या माणसाला पूर्ण सुविधा दिल्या, अगदी राहण्यासाठी उत्तम घर दिलं, एसी कंडिशन्स, खाण्यापिण्याची सगळी मुबलकता उपलब्ध करून दिली आणि त्याला सांगितलं की तू 6 महिने कुणाशीही न बोलता, कुणालाही मोबाईलवर इंटरनेटवर संपर्क न करता एकटा राहा. अयशस्वी झाले असे प्रयोग किंवा सायकोलॉजिकली त्याच्यावर परिणाम झालेले, असे राहू नाहीत शकले. असे काही इन्स्टावर क्लिप्स पण मिळतील. असं का होतं? मनुष्य हा समाजशील प्राणी आहे. मनुष्य म्हणजे काय? मग यामध्ये जो मनानं विचार करतो, मनुर्भवती मनुष्य हा, जो ज्याला मन आहे आणि जो मनाच्या विविध अंगांनी विचार करू शकतो तो मनुष्य. मग भारत देशात असं काय घडलं किंवा आता आपल्याला अशा महापुरुषांच्या आठवणी का काढाव्या लागतात? कारण भूतकाळातल्या आठवणी, त्यानुसार वर्तमानातली वागणूक आणि त्यानुसार येणारं भवितव्य आपण घडवत असतो. जनावरांना याची जाणीव नसते, ही मनुष्याला असते. म्हणून मनुष्यानं हे सगळे प्रयत्न करणं आणि ह्या उमलत्या वयात करणं जास्त अपेक्षित. मग आजचा विषय काय? पंडित दीनदयाल उपाध्याय यांची आज जयंती. 25 सप्टेंबर 1918 रोजी त्यांचा जन्म झाला. भारत हा असा देश आहे की ज्याचं जन्मतारीख आपल्याला सांगता येणार नाही. भारताची जन्मदिनांक काय कुणाला विचारलं तर सांगता नाही येणार. पाकिस्तानचा जन्मदिनांक आम्ही सांगू शकतो, 14 ऑगस्ट 1948, कारण तो एक तुकडा तोडून तयार झालेला देश आहे. तसं भारताचा जन्मदिनांक नाही. जेव्हापासून मनुष्य समाज अस्तित्वात आहे त्यापूर्वीपासून भारताचं अस्तित्व आहे. विष्णू पुराणामध्ये भारताचं वर्णन आहे, उत्तरम यः समुद्रस्य हिमाद्रिश्चैव दक्षिणम वर्षं तत् भारतम नाम भारती यत्र संतती. असे भारत देशाचे दाखले. मग या भारत देशात हजारो वर्षांपासून तत्वचिंतक, ऋषीमुनी, संशोधक हे निर्माण झालेले आहेत आणि या त्यांनी एक एक गोष्टीचा विकास केला. आपण पाहतो भारतामध्ये एकमेकाला चालताना चुकून पाय लागला तरी आपण पाया पडतो, हे इतर देशात होत नाही. आम्ही वडीलधाऱ्यांचे पाय पडतो. आम्ही कोणी घरी आले पाहुणे किंवा मोठे माणसं असतील, घरात पूजा झाली, आरती झाली की न कळत आपसुकच पाया पडतो. ही फार लहान लहान वाटणाऱ्या गोष्टी पण अत्यंत महान आहेत. याच्यासाठी हजारो वर्ष काही ना काही पिढ्या खपल्यात आपल्यामध्ये हे मानव्य यावं. अश्मयुगामध्ये आपण असे नव्हतो.
खाणं पिणं, शिकार करणं, भोग भोगणं एवढ्या पुरतं आपलं जीवन होतं. मग कसं वागावं, कसं नाही, कसं बसावं. आता इथं बसताना कोणी पायवर करून बसलं नाही का? कारण ही सभ्यता आहे. मग ह्या सभ्यता वर्षानुवर्ष प्रचलित होत गेल्या, झिरपत गेल्या आणि ह्या प्राचीन सभ्यता भारतामध्ये नांदत गेल्या. म्हणून भारत सर्व जगाला मार्गदर्शक ठरणार. 14व्या शतकापासून त्याच्या किंवा त्याच्याही आधीपासून आमच्यावर 1500 वर्षापासून आक्रमण होत गेली, ही आमच्याकडची समृद्धी बघून. मग हे सगळं सांगण्याचं कारण काय? आज औचित्य हे आहे की अशा प्रचंड मानवजातीवर कल्याण करणाऱ्या किंवा मानवजातीला कसं जगावं याचं मार्गदर्शक करणारे अनेक महापुरुष या देशात होऊन गेले. त्यापैकी पंडित दीनदयाल उपाध्याय यांचा आज जन्मदिवस. पंडित दीनदयाल उपाध्याय हे तत्कालीन जनसंघ, जो आता भारतीय जनता पार्टी म्हणलं जातं, याचे संस्थापक किंवा याचे अध्यक्ष म्हणून आपल्याला माहिती. पण यांचं बालपण कसं गेलं? आपल्याकडे गंमत पहा, आपल्याकडे वैभवाला नमस्कार नाही, आपल्याकडे चारित्र्याला नमस्कार. संत गाडगे बाबा, संत तुकाराम महाराज यांच्याकडे संपत्ती होती म्हणून आपण नमस्कार करतो का? यांच्याकडे चारित्र्य होतं, यांच्याकडे समाजाला देण्यासारखं मन होतं, समाजाला मार्गदर्शन करण्यासारखं जीवन होतं, म्हणून आपण नमस्कार करतो. इतर देशामध्ये तसं नसतं. इतर देशामध्ये जो जेवढा मोठा त्यानुसार त्याला मान्यता मिळते. मग हा जो फरक आहे हा आपल्या सर्वांमध्ये आलेला आहे. त्यामुळे उच्च नीच वगैरे वरवर ज्या गोष्टी वाटतात, भेद वाटतात, ते तितक्या प्रमाणात नाहीयेत. हा एकोपा जागवणारा विचार जगाला देणारा माणूस म्हणजे पंडित दीनदयाल उपाध्याय. त्यांनी मांडलेला दर्शन, आपल्याकडे दर्शन म्हणजे काय, पाहणे हा शब्द माहिती आहे, पण दृश्यते यथार्थ तत्व अनेन इति दर्शन, हा असे दर्शनशास्त्र भारत देशात विकसित झाले जे अंतिम सत्याची तुम्हाला यथार्थ यथायोग्य दर्शन करून देतं, त्याला दर्शनशास्त्र असं म्हणतात. मग असंच एकात्म मानव, एकात्म जीवन, एकात्म मानव दर्शन ज्यांनी मांडलं ते पंडित दीनदयाल उपाध्याय. यांचा जन्म कधी झाला? आता सरांनी सांगितलं तसं राजस्थानमधलं अजमेर ते जयपूर या दरम्यानचं एक धनकिया नावाचं गाव होतं, इथे यांचा जन्म झाला 25 सप्टेंबर 1918 रोजी. मग जन्म झाला, आजोळी जन्म झाला. त्यांच्या आईचं नाव रामप्यारी देवी आणि वडिलांचं नाव भगवती प्रसाद. आपल्याला मूळ सगळ्यांचं माहीत असावं म्हणून हे सगळी माहिती घेणार आहोत. मूळ गाव त्यांचं मथुरा, उत्तर प्रदेशातलं. तिथलं नगला चंद्रभान नावाचं हे मूळ गाव, तिथलं हे उपाध्याय कुटुंब. आजोळी यांचा जन्म झाला. वडीलही रेल्वेमध्ये होते आणि आजोबा सुद्धा रेल्वेमध्ये होते. आजोबा म्हणजे आईचे. अडीचच वर्षांनंतर वडिलांचा मृत्यू झाला. त्यांना एक लहान भाऊ आणि हे असे दोन भावंड. असेच जीवन पुढे जात होते. आई त्यांची आजोळी येऊन राहिली होती, तेव्हा आजोळ त्यांचं आग्र्याकडे आलेलं होतं. काही 6 वर्षांनी, त्यांचं वय 6 वर्षांचं असताना आईचा क्षयरोगानं मृत्यू झाला. म्हणजे जीवनामध्ये जे अंतिम सत्य सांगितलं जातं दुःख, याचं लहानपणापासून त्यांची ओळख होत गेली आणि जीवनातले सत्य कळायला सुरुवात झाली. असंच कर्मठ साधेपणानं विनम्रतेनं आयुष्य सुरू होतं. हळूहळू शाळेमध्ये त्यांच्या बुद्धिमत्तेची चुणूक लक्षात यायला लागली होती. प्रत्येक गोष्टीमध्ये प्रथम क्रमांक, जे सगळ्या महापुरुषांच्या बाबतीत जवळपास असतं, की कुशाग्र बुद्धिमत्ता, विनयशील वृत्ती, कठोर मेहनत, अशातून शाळेमध्ये हळूहळू ते सगळीकडे नावलौकिक प्राप्त होत गेले.
1900 साधारणतः 34च्या आसपास, 1926च्या आसपास, 8वी ते 10वीच्या आसपासचा काळ असेल, त्या काळामध्ये त्यांच्या भावाचं पण निधन झालं. एकमेव जो अत्यंत जवळचा जीवलग होता त्याचं पण निधन झालं आणि दुःखाची अजून जवळून ओळख व्हायला लागली. माणसाला सुखामध्ये जेवढं शिकायला मिळत नाही तेवढं दुःखामध्ये शिकायला मिळतं. एक इंग्लिश म्हण आहे, experiences are so personal so they can't make others wise. अनुभव हे अत्यंत वैयक्तिक असतात, त्यामुळे ते इतरांना शिकवू शकत नाही. मी पेढा खाल्ला आणि फक्त यांना म्हणलं की तो गोड आहे, नेमका गोड कसा, त्यांना खाल्ल्याशिवाय नाही कळणार. अनुभव हे माणसाला खूप शहाणं करतात, त्यामुळे दुःखातून अनुभवी झालेला व्यक्ती नक्कीच गांभीर्याने विचार करायला शिकतो. मग साधारणतः असंच हळूहळू शिक्षण घेत असताना सगळी ती अनुकूलता नसताना, प्रतिकूलता असताना, आई वडिलांचा वियोग, भावाचा वियोग, यातून मग त्यांच्यातला साधेपणा हळूहळू वाढत गेला. कारण आजोळी राहणं होतं, कमीत कमी संसाधनामध्ये जीवन होतं, आत्मनिर्भरता आणि कठोर परिश्रमाचं बाळकडू या काळामध्ये त्यांना मिळालं. त्यांचं शिक्षण विशेषतः सीकर आणि पिलानी राजस्थानमधलं या ठिकाणी झालं. मॅट्रिकच्या परीक्षेत त्या काळात ते फर्स्ट आलेले होते बोर्डातून, अजमेर बोर्डातून. मग सीकरचे महाराज त्या काळामध्ये 250 रुपयाचं त्यांना बक्षीस आणि सुवर्ण पदक मिळालं आणि त्या काळी शिष्यवृत्ती रुपये 10 प्रति महिना त्यांना सुरू झाली. अभ्यासातली कठोर परिश्रम, व्यवहारातला साधेपणा, विनम्रता आणि कुशाग्र बुद्धिमत्ता यांच्या जोरावर ते यशाचे शिखर पादाक्रांत करत गेले. पुढे शिक्षणाच्या अवस्थेमध्ये वाचनही प्रचंड प्रमाणात होतं. मग जीवनावर कुठल्या ना कुठल्या गोष्टींचा तत्कालीन प्रभाव पडणं हे आवश्यक असतं. आता आपल्यावर सोशल मीडियाचा पडला, इन्स्टावर पडलाय, आताही आपण वाचतोय, ऐकतोय, काय वाचतोय, व्हॉट्सअपचे मेसेज वाचतोय, असं होतंय. पूर्वीच्या काळामध्ये वाचन हे भारत देशामध्ये पूर्वापार चालत आलेल्या मोठ्या छंदापैकी एक होतं, त्यामुळे वाचनाकडे आकृष्ट होणं स्वाभाविक होतं. मग साधारणतः कुठल्या विचाराचं चिंतन चालायचं, तर 1857चं स्वातंत्र्य समर त्या काळात नव्यानं होऊन गेलं होतं 70-80 वर्षांपूर्वी. तर तो स्वातंत्र्य समर त्याला बंड असे इंग्रज म्हणाले होते, पण ते बंड होता का खरंच स्वातंत्र्यासाठी सामान्य लोकांनी केलेला तो प्रतिकार होता, याचं चिंतन. स्वामी विवेकानंदांचं शिकागो येथील धर्मपरीक्षेमध्ये झालेलं भाषण, त्यामधले मानवता ह्या विचारावरचं त्याचं चिंतन सुरू होतं. हे शालेय ते कॉलेज जीवनामधलं सांगतोय. त्यानंतर 1937ला पिलानीच्या बिर्ला कॉलेजमध्ये इंटरच्या प्रथम वर्गामध्ये, इंटरच्या शेवटच्या वर्गात ते प्रथम वर्षात प्रथम क्रमांकात आणि प्रथम श्रेणीत उत्तीर्ण झाले. त्यावेळेला घनश्यामजी बिर्ला कॉलेजचे जे संस्थापक होते त्यांच्याकडून त्यांना मोठी शिष्यवृत्ती मिळाली आणि सुवर्ण पदकाचे ते मानकरी झाले. घनश्यामजी बिर्ला यांनी त्यांना त्याच कॉलेजमध्ये नोकरी करण्यासाठी ऑफर दिली, पण विनम्रपणे त्यांनी मला अजून शिकायचंय आणि समाजाची सेवा करायची आहे या कारणास्तव ती नाकारली. पुढे 1937 नंतर कानपूरच्या सनातन धर्म कॉलेज या कॉलेजमध्ये त्यांचा प्रवेश झाला. तत्कालीन BA ला फार महत्व होतं.
BA मध्ये विविध विषय घेऊन लोक अभ्यास करायचे. तत्वज्ञान, इंग्लिश आणि संस्कृत या तीन विषयावर त्यांचा अभ्यास सुरू झाला होता. BA मध्ये सुद्धा त्याच परंपरेनुसार फर्स्ट क्लासमध्ये फर्स्ट उत्तीर्ण झाले 39 मध्ये. नंतर MA आग्राला गेले. पण एक मानलेली बहीण, मामे बहीण जी होती, तिच्या दुर्धर आजारामुळे मधल्या काळात त्यांना MAचं शिक्षण अर्धवट सोडून द्यावं लागलं. पण त्याच काळामध्ये प्रचंड प्रमाणात अभ्यास आणि चिंतन सुरू होतं आणि समाजाविषयीची तळमळ होत होती. सुखामध्ये माणूस शक्यतो इतरांना विसरतो, पण दुःख असतील तर तेव्हा इतरांकडे बघून, आमचं तर फील्ड जे आहे हे लोकांशी दुःखांशी डील करण्याचं, त्यामुळे जेव्हा लोकांचे दुःख आम्ही पाहतो तेव्हा आपोआपच विचार प्रणाली आपली सुरू होते. तशी अतोनात दुःख बघितल्यानंतर त्यांची समाजाकडे पाहण्याची दृष्टिकोन बदललेला होता आणि त्याच काळात नेमका राष्ट्रीय स्वयंसेवक संघ याच्याशी त्यांचा संपर्क आला. मग संघाच्या लोकांशी संपर्क आल्यानंतर तिथे शिकवले जाणारी अनुशासन प्रियता, राष्ट्रप्रेम, सेवाभाव, संघटन हे त्यांच्या हृदयात कोरलं गेलं आणि त्या दृष्टिकोनातून त्यांचा हळूहळू प्रवास झाला. कानपूरला मग सुंदरसिंग भंडारी, कुशाभाऊ ठाकरे असे जे तत्कालीन मोठे नेते म्हणून नावाजले गेले, असे विद्यार्थी दशेत असताना त्यांचा संपर्क झाला. अखेर संगती संग दोषा, तुम्ही ज्यांच्यासोबत बसता उठता तसे तुम्ही होता. त्यामुळे man is known by the company he keeps असं म्हटलं जातं, की माणूस ओळखला जातो तुम्ही त्याची संगत कशी आहे. बरेचदा लग्न जुळवताना पूर्वीच्या काळामध्ये मुलाची माहिती काढायची असेल तर कुणामध्ये त्याचं उठबस आहे हे विचारलं जायचं. गावात बाहेरच्या बाहेर माहिती काढायची, हे आधीपासून आपल्यामध्ये आहे. हे तत्व रुजले गेलेले आहे की आम्हाला कुणाची संगत करायची त्यानुसार आम्ही होणार. त्यामुळे संगत तशी निवडली गेली आणि जीवनाचं दिशा मिळाली. मग सहृदयता, कठोर कार्य साधना, शुचिता या सगळ्या गोष्टी हळूहळू मनामध्ये भिनत गेल्या. आणि मग असंच असताना पुढे मार्गक्रमण करताना तत्कालीन, आता जसं UPSC वगैरे परीक्षा आहे, तत्कालीन केंद्र सरकारच्या परीक्षा ते पास झाले आणि केंद्र सरकारची मोठी नोकरी त्यांच्याकडे चालू झाली. पण तत्कालीन शासन होतं इंग्रजांचं, त्यामुळे परकीय शासनाची मी नोकरी करणार नाही हा राष्ट्रभक्तीतून उपजलेला विचार त्यांच्या मनात आला आणि त्यांनी ती नोकरी स्वीकारली नाही. मग ह्या सगळ्या चिंतनातून एक मार्ग मात्र निश्चित झाला की घर करून, संसार करून, घर चालवायचं, सामान्य जीवनासारखं जगायचं, की जगामध्ये आपल्या ऋषीमुनींनी जे आतापर्यंत तत्व सांगितले ते समाजामध्ये ओतप्रोत भरण्याचं काम करायचं, समाजाची निरलस सेवा करायची, असा विचार असताना एक विचार मात्र निश्चित झाला की आजन्म अविवाहित राहून मी देशाची सेवा करणार. मग राष्ट्रीय स्वयंसेवक संघामध्ये एक प्रकारची एक प्रक्रिया असते की ज्याला देशप्रेमासाठी, देशासाठी पूर्ण जीवन द्यायचं आहे तो पूर्ण जीवन देतो अविवाहित राहून, त्याला प्रचारक असं म्हणतात. त्याचा पूर्ण व्यवस्था समाजावर असते. म्हणजे आजही ते प्रचारक कार्यरत आहेत. नांदेडमध्ये सुद्धा आज ते प्रचारक आहेत. त्यांचं स्वतःचं घर नसतं, अगदी अंगावर कपडे सुद्धा संघ देईल ते घालायचे आणि दररोजचं जेवण सुद्धा वेगवेगळ्या लोकांकडे, आज माझ्याकडे, उद्या यांच्याकडे, उद्या त्यांच्याकडे, अशा पद्धतीचं जीवन हे पूर्णतः देशाला समर्पित असं जीवन जगतात. तसंच पंडित दीनदयाल उपाध्यायांनी प्रचारकी जीवन स्वीकारलं.
आणि त्यावेळेला लखनौ प्रांताची जबाबदारी त्यांच्यावर आली. हळूहळू यांचं संघटन कौशल्य आणि लोकांमध्ये सहृदयतेने जोडण्याची प्रक्रिया आणि हा स्वभाव हा सगळ्यांच्या लक्षात आला आणि हळूहळू हजारोंचं संघटन ते जुळवायला लागले. 1951 साली राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने एक राजकीय पक्षाची स्थापना केली, त्याला जनसंघ असं म्हणतात. जनसंघाचे अध्यक्ष श्यामाप्रसाद मुखर्जी असे. त्यावेळेला भारत स्वतंत्र झाल्यावर फाळणीनंतर काश्मीरवर हल्ला झाला आणि अर्धवट युद्ध थांबवलं गेलं, तर काही भाग पाकिस्तानच्या ताब्यात राहिला, त्याला आजचा पाक ऑक्युपाईड काश्मीर असं म्हणतात. आणि जवळपास काश्मीर आपल्या हातात उरलंच नाही. त्याचा विरोध करण्यासाठी एक निशान, एक विधान, एक प्रधान हा विचार घेऊन श्यामाप्रसाद मुखर्जी काश्मीरला आंदोलनाला गेले होते, तत्कालीन जनसंघाचे अध्यक्ष. पण त्यांचा तिथल्या तुरुंगातच रहस्यमय पद्धतीनं मृत्यू झाला. हा खूप मोठा धक्का दीनदयाल उपाध्यायजींचा होता. आणि अचानक मनात नसताना जनसंघाचं त्यांना अध्यक्षपद स्वीकारावं लागलं, जे संघाचे प्रचारक. इथून त्यांचा जीवनाकडे पाहण्याचा अजून दृष्टिकोन बदलला आणि राजकीय परिप्रेक्ष्यामध्ये मला जीवन कसं जगायचंय आणि समाज कशा पद्धतीने सुखी होईल याचा विचाराचं चिंतन त्यांचं सुरू झालं. त्यावेळेला समाजामध्ये काय असायचं, आपल्याला ह्या गोष्टी तरुण म्हणून माहीत असल्या पाहिजे. माणूस केव्हा घडतो? जेव्हा त्यामध्ये काही विचारांचं सिंचन होतं. मला काही एक विचारधारा आहे, चांगल्या वाईटाची मला ओळख आहे, अशा गोष्टी असताना तुमचं आयुष्य घडतं आणि तुमचा हा गोल्डन चान्स आहे, सुवर्ण काळ. ह्या काळामध्ये प्रचंड वाचन करावं, प्रचंड ऐकावं, स्वतःमध्ये सकारात्मक बदल करावेत, हा तसा काळ आहे. आणि सुदैवाने ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सहजरित्या प्राप्त. मग काय होतं, यावेळेला तरुण वयामध्ये माणूस सगळी परिस्थिती पाहून चिंतन करायला लागतो. त्यावेळेला जगामध्ये दोन विचारधारा प्रमुख होत्या, एक भांडवलशाही आणि दुसरा साम्यवाद म्हणजे कम्युनिझम. भांडवलशाही म्हणजे काय? उद्योगपूरक वातावरण. मग याच्यामध्ये ह्यांनी दोन्हींचा तुलनात्मक अभ्यास केला. मग दोघींचंही कल्याण होत आहे का? साधारणतः आपण विचार करू की कुठलंही शासन समाजाला एखाद्या गोष्टी, आता आपण पाहतो एखादा गरीब माणूस आहे, त्याला काही खात्यामध्ये पैसे जमा झाले किंवा सरकारनं अनुदान दिलं, तर तो मिळालेलं अनुदान कसं खर्च करणार नाही करेल हे त्याच्या संस्कारांवर अवलंबून आहे. मला स्कॉलरशिप मिळाली तर मी पुस्तक घेण्यासाठी वापरली का पिक्चर पाहण्यासाठी वापरली, हे माझ्या व्यक्तिमत्वावर अवलंबून आहे. त्यामुळे नुसतंच समाजाला धनलाभ देऊन समाज सुधरेल अशी परिस्थिती नाही, किंवा समाजाला अगदीच दाबून ठेवून आम्ही असं सांगू असंच वागा असं म्हणण्याने समाज सुधारणार नाही किंवा दुःख जाणार नाही. भारताकडे वेगळं काय आहे? मी सुरुवातीला म्हणालो की भारत हा समाजाला सचेतन मानतो, चैतन्य मानतो. आपण म्हणतो समाज पुरुष किंवा सगळ्या गोष्टीत समाज आपल्या अंतर्भूत आहे. आपण दोघांनीच लावलेलं लग्न ग्राह्य धरत नाही. शेकडो लोक येऊन अक्षता टाकल्यानंतर आम्हाला त्या लग्नाची खरी परिणिती जाणवते किंवा ते खरे समाज मान्य होतं. ह्या गोष्टी फार भारतामध्ये भिनलेल्या आहेत, ह्या गोष्टींचा त्यांनी अभ्यास केला. मग भांडवलशाहीत व्हायचं काय? भांडवलशाहीमध्ये व्यक्ती स्वातंत्र्य आणि खुली बाजारपेठ याला महत्व होतं. आपण साधारण बघूया की काही कारखानदार आहेत, ते कारखानदार प्रचंड पैसा कमवत आहेत आणि तो मजुरांना वेतनामध्ये देत आहेत किंवा ते देतील तेवढंच वेतन त्यांनी घ्यायचं. याच्यामध्ये मजुरांचं शोषण होण्याचा प्रकार खूप जास्त प्रमाणात काही देशांमध्ये त्यांनी अभ्यास केला.
मग साम्यवादामध्ये काय, साम्यवाद काय म्हणतो की जे काय तुमच्याकडे आहे, आज समजा माझ्याकडे काही लाखांची कोटींची संपत्ती, ही माझी नाही, ही समाजाची, मी ती समाजाला दान करायची. मग सगळ्यांचं समान असला पाहिजे हक्क आणि सगळ्यांची संपत्ती समान असावी, पण त्या संपत्तीचे पूर्ण अधिकार एका विशिष्ट यंत्रणेने असतील, तो कम्युनिझम. मग या दोन्हीमध्ये जगाचं हित होत आहे का हे पाहण्याचं त्यांचं विचार चिंतन सुरू होतं. तर असं लक्षात आलं की दोन्ही व्यवस्था पूर्णतः पूरक ठरत नाहीयेत किंवा समाजाच्या शेवटच्या माणसापर्यंत जात नाही, त्याला अंत्योदय असं त्यांनी नाव दिलं. आता सरांनी सांगितलं की समाजाच्या भरपूर योजना आहेत, त्यामध्ये अंत्योदय, आम्ही लहान होतो त्यावेळेला पहिलं सरकार होतं अटलजींचं, त्यावेळेला एक ऍडव्हर्टाईज चालायची दूरदर्शनवर, अंत्योदय अन्न योजना म्हणून. तेव्हा प्रश्न व्हायचा अंत्योदय म्हणजे काय? अंत म्हणजे शेवट, शेवटचा माणूस समाजातला जो आहे त्याचा उदय होणं, त्याला अंत्योदय असा शब्द आहे. मग यांचं चिंतन सुरू झालं. मग आताही आपण पाहतो की मोठमोठे बलाढ्य देश, आपण अमेरिकेचं उदाहरण घेऊया, देश संपन्न आहे, संपन्न बाजू आपल्या समोर येते. दुसरी एक बाजू आहे, देशामध्ये कुटुंब व्यवस्था लोप पावलेली, देशामध्ये व्यसनाधीनता प्रचंड विकोपाला गेलेली आहे. आपण असे पाहतो की काही ठिकाणी व्यसनी आणि ड्रग्ज ॲडिक्ट असे रस्त्यावर पडून आले. ते कसं वागावं याचं साधारणतः भान नाही. आपल्याकडे एक पद्धत असते की कुठलंही दुःख आलं की कुटुंब एकत्रित बसतं, त्याच्यावर निराकरण करतं, समस्येवर मार्ग काढतं, यातून पुढे कसं जायचं याचं मार्गदर्शन होतं. परिणामी डिप्रेशनची समस्या कमी. संपन्न जेवढे देश तेवढे डिप्रेशन वाढण्याची प्रक्रिया हळूहळू आपण समाजामध्ये पाहतो. जसेच विपन्न अवस्थेचे देश ते भुकेसाठी कंगाल. या दोन्ही मधला मार्ग काय, तर त्यांचं सर्वात मोठं चिंतन जे जगामध्ये मान्य केलं जातं ते एकात्म जीवनवाद. आपण व्यक्ती व एकटा फक्त व्यक्ती म्हणजे भौतिक हा माणूस असं धरत नाही, तसं शरीर, मन, बुद्धी आणि आत्मा या सर्वांचा समुच्चय धरून आपण त्याला व्यक्ती असं म्हणायला लागलो. जेव्हा आपल्याला माहिती चार्ल्स डार्विन आणि हर्बर्ट स्पेन्सर, चार्ल्स डार्विनचा बऱ्याच प्रमाणामध्ये आपल्याला थिअरी ऑफ इव्होल्युशन मध्ये माहिती, उत्क्रांतीचा सिद्धांत त्यानं मांडला. त्यामध्ये त्यांनी पाश्चात्य विचारधारा काय, सर्व्हायव्हल ऑफ the fittest, जो सक्षम असेल तो जिवंत राहील, मग जे अक्षम आहेत त्यांनी, आज माझ्याकडे काही कोटी रुपये असतील तर मी मोठी डिग्री विकत घेईल, पण ज्याच्याकडे नाही त्यांना त्याची व्यवस्था सरकारनं करणं किंवा त्याला आधार देऊन समाजानं उभं करणं हा विचार पाश्चात्य देशात नाही. हर्बर्ट स्पेन्सर काय म्हणतो, स्ट्रगल विथ ऑल, सगळ्यांशी संघर्ष करूनच आम्ही टिकून राहू. भारतीय समाज असा विचार करतो की जीवो जीवस्य जीवन, एक जीव दुसऱ्या जीवाचा आधार आहे. जीवो जीवस्य जीवनला पाश्चात्य संशोधकांनी काय सांगितलं, एक जीव दुसऱ्या जीवाचा आधार म्हणण्याऐवजी मोठा मासा लहान मासाला खातो अशा पद्धतीने समजलं. कारण विचारधारेचं मूल भेद, मूल भिन्नता, त्यामुळे ह्या दोघांना एकत्रित करून जीवन पुढे जाण्यासाठी एकात्म जीवन दर्शन पंडित दीनदयाल उपाध्यायजींनी मांडलं. मग त्यामध्ये काय आहे, एकात्म जीवन दर्शनामध्ये आम्ही काय म्हणतो की व्यक्तिगत, सामाजिक आणि राष्ट्रीय जीवन हे धर्म, नैतिकता, कर्तव्य यांना सोडून असू नये.
आज छान रस्त्यामध्ये दिवे लावले, मोठमोठ्या लाईट्स लावल्यात, आपण पाहतात LED lights लावल्या सगळीकडे. पण मला आलं मनात, मी मारला दगड, टाकलं सोडून. देशानं विकास जरी केला तरी जोपर्यंत व्यक्ती नैतिक असत नाही तोपर्यंत देश पुढे जात नाही. त्यासाठी मी सुधारलो तर माझं कुटुंब सुधरेल, कुटुंब सुधारला तर समाज सुधरेल, समाज सुधारला तर राष्ट्र सुधरेल, राष्ट्र सुधारलं तर विश्व सुधरेल, विश्व सुधारलं तर मानवता टिकेल. असं वर्तुळ एकात्म जीवनवादामध्ये पंडित दीनदयाल उपाध्यायांनी मांडलेलं आहे. एकात एक एकात एक असे दोन सर्कल आपण करत गेलो. पाश्चात्य विचारधारा मध्ये व्यक्ती केंद्रित आहे. माझे माझे अधिकार आहेत. मला आईने सुद्धा विचारायचं नाही कुठे चाललास, मला वडिलांनी विचारायचं नाही तुझ्या पैशांचं काय करतो, हे आपल्याकडे चाललं.